नमस्कार, Purva's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त पाच ते सहा जणांसाठी पुरेल अशी चमचमीत पावभाजी तयार करणार आहोत. बघू शकाल रंग, टेक्स्चर अतिशय सुरेख आलेला आहे. भरपूर साऱ्या भाज्या घातलेल्या आहेत. जरूर हिवाळ्यामध्ये ही पावभाजी करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल याची खात्री आहे. तर ही पाच ते सहा सर जणांसाठी पावभाजी कशी करायची सुरुवात करूयात. तर सुरुवातीला चार मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर सुरुवातीला आपल्याला हे बटाटे अशा पद्धतीने दोन भागांमध्ये चिरून घ्यायचे. तर बघू शकाल दोन भागांमध्ये हे बटाटे व्यवस्थित चिरून घेतले. आता इथे एक कुकरचं भांडं घेतलं आणि या कुकरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला आपल्याला हे बटाटे घालून घ्यायचे आहेत. ठीक आहे, आता हे बटाटे थोडेसे बुडतील इतपतच पाणी घालायचं, खूपही अति पाणी घालायचं नाही. ठीक आहे, आता हे बटाटे साईडला ठेवून घेऊयात. तर इथे साधारण मी एक मोठा गड्डा होता फ्लॉवरचा, त्याच्यातला अर्धा फ्लॉवर घेतलेला आहे आणि असे छोटे छोटे फ्लॉवरचे तुकडे इथे मी करून घेते. हे बघा, अर्धा फ्लॉवर घेतला, स्वच्छ धुवून निवडून घेतला आणि आता एका दुसऱ्या कुकरच्या भांड्यामध्ये हा फ्लॉवर घालायचा. त्यानंतर इथे एक मध्यम आकाराचं गार गाजर बारीक बारीक चिरून घेतलेलं आहे, सालं काढून बारीक चिरून घेतलं, तेही ह्यात घालायचं. त्यानंतर दोन मध्यम आकाराच्या सिमला मिरची घेतलेली आहेत. तर सुरुवातीला सिमला मिरची व्यवस्थित चिरून घ्यायची, मधला बियांचा पोर्शन काढून टाकायचा. खूपही फाईन नाही चिरलं तरीसुद्धा चालणार आहे. एनिवेज आपल्याला नंतर ते मॅशच करायचं आहे. तर बघू शकाल सिमला मिरची चिरून झाली. शिमला मिरचीसुद्धा ह्याच भांड्यामध्ये कुकरच्या आपल्याला घालून घ्यायची आहे. मस्त काय कलरफुल ह्या भाज्या दिसत आहेत बघू शकाल. आता इथे एक बीट होतं, त्याचं साल काढून घेतलं आणि अर्ध बीट फक्त मी इथे घेतलेलं आहे. तर बीटचे सुद्धा अशा पद्धतीने आपल्याला छोटे छोटे तुकडे करायचे, मोठे तुकडे बीटचे अजिबातही करू नका, नाहीतर मग शिजले जात नाहीत. तर बघू शकाल बीट चिरून घेतलं, हे सुद्धा बीट या भाज्यांवरती घालून घेऊयात. बीट घातल्यामुळे चवही छान येते, पौष्टिकता वाढते आणि त्याचप्रमाणे रंगही अतिशय सुरेख येतो. आता थोडंसं पाणी घातलं. इथे आता कुकर घेतलेला आहे, कुकरच्या बेसला जाळी घालून घेतली, त्यावरती अर्धा इंच पाणी घातलं. त्यानंतर बटाट्यांचा डबा आपल्याला खालती ठेवायचा आहे आणि ह्या सर्व भाज्यांचा डबा त्यावरती ठेवून घ्यायचा. आता कुकरचं झाकण लावायचं आणि साधारण मीडियम आचेवरती चार ते पाच शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्यात. तर चार ते पाच शिट्ट्या करून घेतल्या, भाज्या व्यवस्थित शिजलेल्या आहेत बघू शकाल. आता या संपूर्ण भाज्या व्यवस्थित आपल्याला मॅश करून घ्यायच्यात. तर एक पोटॅटो मॅशर घ्यायचं आणि व्यवस्थित हे मॅश करून घ्यायचं. इझिली मॅश होतं, काहीही त्रास होत नाही. आता इथे बटाटेसुद्धा उकडून घेतले, त्याचे सालं काढून घेतलेली आहेत. तर ही बटाटे आपल्याला एक एक करून यामध्ये खिसून घालायचे आहेत. असं केल्यामुळे ना पावभाजी एकदम एकजीव होते. बघू शकाल इथे तुम्ही अशा पद्धतीने एक बटाटा खिसून घ्यायचा आणि व्यवस्थित हे परत एकदा मॅश करून घ्यायचं. असं करत करत आपल्याला एक एक बटाटा घालायचा आहे आणि हे संपूर्ण मॅश करून घ्यायचं आहे. तर बघू शकाल हे संपूर्ण मिश्रण व्यवस्थित इथे एकजीव करून घेतलेलं आहे, मॅश करून घेतलेलं आहे.
मस्त. तर रंग बघू शकाल काय सुरेख आलाय बीटमुळे, मस्त. आता गॅसवरती एक कढई गरम होण्यासाठी ठेवली. यामध्ये साधारण आपल्याला दोन चमचे, मोठे दोन चमचे बटर घालायचे. ठीक आहे. त्यानंतर आणि दोन टेबलस्पूनच यामध्ये तेल घालायचं, जेणेकरून बटर जळू नये. ठीक आहे. तर दोन चमचे आपल्याला तेल घालायचे. तेल घालून झालं की यामध्ये साधारण एक चमचाभर आलं लसूणची पेस्ट घालायची. मिक्स करूयात आणि साधारण मिनिटभर ही जी पेस्ट आहे ती व्यवस्थित परतून घ्यायची. त्यानंतर दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले ते यामध्ये घालून घेऊयात. मस्त. आता कांदा आपल्याला छान व्यवस्थित गुलाबीसर रंगावरती व्यवस्थित परतून घेणं गरजेचं आहे. तर बघू शकाल कांद्याचा संपूर्ण कलर बदललेला आहे. आता या स्टेजला इथे दोन मध्यम आकाराचे बारीक चिरलेले टोमॅटो घालायचे. मिक्स करूयात हे व्यवस्थित. आता हे टोमॅटो घालून झाले की यावरती आपल्याला मीठ घालून घ्यायचे, जेणेकरून टोमॅटो पटकन शिजण्यास मदत होते. तर हे बघा व्यवस्थित मीठ घालून घेतलं, एकजीव करायचं आणि टमाटे छान मॅश होईपर्यंत किंवा मऊसूद होईपर्यंत अशा पद्धतीने शिजवून घ्यायचे. ठीक आहे. आता टोमॅटो शिजवून झाले की यामध्ये साधारण अर्धी वाटी इथे टा ताजे मटार मी घेतलेले आहेत ते घालूयात. तुम्ही फ्रोझनचा वापर केला तरीसुद्धा चालणार आहे, पण सध्या मार्केटमध्ये ताजा मटार इझिली अवेलेबल आहे, त्याच्यामुळे ताजाच मटार घाला. मिनिटभर परतून घ्यायचं. त्यानंतर एक चमचाभर लाल तिखट घालायचं, एक चमचाभर यामध्ये पावभाजी मसाला घालायचा. मिक्स करूयात किंवा तिखट तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे ॲडजस्ट करू शकता. आणि हे साधारण दोन मिनटं परत एकदा परतून घ्यायचं. हे परतून घेतलं की इथे हे ज्या आपण भाज्या मॅश करून घेतलेल्या आहेत त्याचं जे मिश्रण आहे हे मिश्रण संपूर्ण आपल्याला या जे परतलेलं आहे त्याच्यामध्ये घालून घ्यायचं. तर बघू शकाल तुम्हाला ॲडिशनल कोणताही रंग यामध्ये घालण्याची आवश्यकता नाही आहे. बीटमुळे अतिशय सुंदर कलर येतो पावभाजीला. तर बघू शकाल हे संपूर्ण मिश्रण घालून घेतलं, व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. तर बघू शकाल हे मिश्रण एकजीव करून घेते मी व्यवस्थित. मस्त इतका सुंदर सुगंध येतोय. मिक्स करून झालं की पोटॅटो मॅशर घ्यायचा आणि कढईमध्ये हे मिश्रण व्यवस्थित आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे संपूर्ण मिश्रण व्यवस्थित एकजीव होतं. मस्त. तर बघू शकाल रंग काय सुरेख आलेला आहे पावभाजीला, जबरदस्त. आता मिनिटभर फक्त परतून घ्यायचं मीडियम आचेवरती आणि थोडं पाणी घालायचं. जे कुकरच्या भांड्याला चिकटलेलं आहे त्यालासुद्धा त्याच्यातसुद्धा पाणी घालायचं. हे पाणीसुद्धा ह्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचं आणि परत एकदा हे मॅश करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालायचं आणि मगच मॅश करायचं, म्हणजे व्यवस्थित मॅश करण्यास सोयीस्कर पडतं. आता तुम्हाला कितपत पातळ हवी आहे, दाटसर हवी आहे पावभाजी, त्या हिशोबाने पाणी घालायचं, मिक्स करायचं, मिनिटभर परतून घ्यायचं. त्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ घालून घ्यायचं, एकजीव करून घेऊयात व्यवस्थित. आणि मीडियम आचेवरती छान ही भाजी आपल्याला छान उकळी येईपर्यंत व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. तर बघू शकाल ह्या मिश्रणाला काय सुंदर उकळी येते आणि रंग बघू शकाल काय सुरेख आलेला आहे या भाजीला, जबरदस्त काय सुंदर दिसतीये बघू शकाल.
साधारण पाच ते सात मिनटं ही भाजी छान मीडियम आचेवरती व्यवस्थित शिजवून घेतली. ह्याला छान आता दाटसरपणा आलेला आहे. आता सगळ्यात शेवटी शिजल्यानंतर यामध्ये आपल्याला एक चमचाभर पावभाजी मसाला घालायचा आहे वरतून, जेणेकरून त्याची चव अतिशय सुंदर लागते. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित. वा, जबरदस्त. आणि मिनिटभर फक्त परतून घ्यायचं किंवा शिजवून घ्यायचं. ठीक आहे. आता इथे आपली पावभाजी बनवून तयार झाली की यावरती मस्त असं एक चमचाभर बटर घालायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. जर तुम्हाला कसुरी मेथी आवडत असेल तर कसुरी मेथी घातली तरीसुद्धा चालणार आहे. तर बघू शकाल काय सुंदर ही पावभाजी इथे दिसतीये. रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख आलेला आहे. जरूर अशा पद्धतीने करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आता गॅसवरती तवा गरम होण्यासाठी ठेवला. यावरती दोन लादी पाव आपल्याला भाजायचे आहेत. त्याच्या आधी तव्यात बटर घातलं आणि बटरवर छान असे हे खरपूस लादी पाव आपल्याला भाजून घ्यायचेत. मस्त दोन्ही साईडने आपल्याला बटर लावून छान खरपूस असे हे पाव आपल्याला भाजून घ्यायचे. बघू शकाल इथे तुम्ही अलटपलट करून छान व्यवस्थित खरपूस असे भाजून घ्यायचे. मस्त. तर हे पाव आता छान असे खरपूस बटरवरती भाजून झाले. पावभाजी सर्व करूयात. तर ही मस्त गरमागरम जी आपण भाजी तयार करून घेतली आहे ती भाजी घालून घेऊयात. रंग टेक्स्चर बघू शकाल काय सुरेख जबरदस्त आलेला आहे. आणि हे जे पाव भाजून घेतले ते पावसुद्धा घालून घेऊयात. साईडला थोडासा बारीक चिरलेला कांदा, लिंबू आणि जी भाजी केलेली आहे त्यावरती अर्थात पावभाजी आहे म्हटल्यानंतर बटर येणारच. जबरदस्त काय सुंदर दिसतीये बघू शकाल. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर. जरूर हिवाळ्यामध्ये ही पावभाजी अशा पद्धतीने करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. पाच ते सहा जणांना ही पावभाजी अगदी पुरते म्हणजे पुरते, पोटभर होते. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी पटकन सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.